नमस्कार मित्रांनो, आपल्या एका व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज वाठार टेशन महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं, तर त्या मैदानातील फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण झाला, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर या व्हिडिओला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात टॉपचा नंदी म्हणजे उर्मिलताई मथुरा फार्मा चिंचाळी यांचा अर्जुन, त्यानंतर दक्कन, त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका सुभाष तात्या मांगडे, कात्रजकरांचा सप्तहिंद केसरी यांचा सुंदर आणि वजीर हे देखील फायनलचा मानकरी झाला. परंतु आज महाराष्ट्र केसरी वाठार स्टेशन कोरेगावच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी तो म्हणजे अर्जुन हा एक नंबरचा मानकरी झाला. तर मित्रांनो, या अर्जुनचं व वैशिष्ट्य म्हणजे जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी पटकवतोय आणि गुलाला चालू सीझनमध्ये टॉपचा धुमाकूळ घालतोय आणि त्याला साथ मिळाली वजीरची. वजीर वजीर आणि अर्जुन हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी झाले. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली, नक्की आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चला मित्रांनो, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओला नक्कीच भेटू.